आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आणि आजच्या या विशेष दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पूजा नरवाडकर मॅडम, ज्या पुस्तकाचं प्रकाशन आत्ता नेमकं झालं त्या पुस्तकाचे लेखक, कार्यकर्ते, मार्गदर्शक आणि आपणा सर्वांचे मित्र Jagdish Kabre, ज्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावनाही केली, माझा परिचयही करून दिला, प्राध्यापक संजय आहेर सर, उत्तम पद्धतीने सूत्रसंचालन करणारी राधिका, वैभवी आणि इथे जमलेले आपण सगळे आम्ही भारताचे लोक. Jagdish Kabre सरांनी एक छान अशी पार्श्वभूमी तयार केलेली आहे. आजचं दिन विशेष काय आहे याबद्दलही त्यांनी आपणापर्यंत तो संदेश पोहोचवलेला आहे. सकाळच्या सप्तरंग पुरवणीत साधारणतः दहा पंधरा वर्षापूर्वी आला होता आणि माझा संघर्ष, माझे विचार, कार्य ही मांडणी करून माझ्या फोटोच्या खाली चौकटीत असं लिहिलेलं होतं की शमसुद्दीन तांबोळी हे मुस्लिम समाजात जन्माला आलेले आहेत आणि मुस्लिम समाजात कुराणला बडी किताब मानतात, पण शमसुद्दीन तांबोळींसाठी भारतीय संविधान हे सबसे बडी किताब आहे. म्हणजे हे म्हणत असताना कुठल्याही धर्म भावना दुखावणं हा माझा हेतू नाही आहे. सर्व धर्मीयांना कवेत घेणारे हे भारतीय संविधान आहे. सर्व धर्मीयांना कलम, तुम्ही विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात, विद्यार्थिनी आहात आणि इतर नागरिकांच्या पेक्षा अधिक सजग असणारे असे नागरिक होणार आहात. तेव्हा हे जे धर्म स्वातंत्र्य आहे पंचवीसाव्या कलमातलं, ते धर्म मानण्याचेही स्वातंत्र्य देतं किंवा धर्म नाकारण्याचेही स्वातंत्र्य देतं, ते विवेकाचंही स्वातंत्र्य देतं. धर्म स्वातंत्र्य हे धर्माला दिलेलं नाही आहे, त्या धर्माचं पालन करणाऱ्या लोकांना दिलेलं आहे. It is freedom of religion, freedom to religion नाही आहे.
आणि हे धर्म स्वातंत्र्य त्याची अंमलबजावणी करताना सार्वजनिक आरोग्य, इथली शांतता, सामाजिक सुधारणा याला कुठेही छेद जाणार नाही याची दक्षता घेऊन ते धर्म स्वातंत्र्य वापरायचं आहे. पण धर्म स्वातंत्र्यामध्ये सर्व धर्मियांना कवेत घेणं हे त्याचं मूलाधार आहे. आज हा जो कार्यक्रम आणि वैज्ञानिक दृष्टी आणि सृष्टी या पुस्तकाचं प्रकाशन आहे, या दिनविशेषाविषयी जरी काबरे सरांनी मांडणी केली असली तरी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी स्पष्ट केलेलं होतं की आमचा विरोध हा श्रद्धेला नाही आहे, आमचा विरोध हा अंधश्रद्धेला आहे, स्पष्टपणे त्यांनी. आणि पुढे वैज्ञानिक दृष्टी म्हणजे काय? जेवढा पुरावा तेवढा विश्वास. जेवढ्या प्रमाणात पुरावा आहे तेवढा विश्वास बाळग. आणि आपल्याला कल्पना आहे की हे जे विज्ञान आहे, गुहेत राहणारा माणूस, झाडांच्या फांद्या अंगाला बांधणारा माणूस, ते आज चंद्रापर्यंत मंगलापर्यंत जाणारा माणूस, ही जी सगळी परिस्थिती आहे बदललेली, याच्या पाठीशी शोध बुद्धी आहे, चिकित्सा बुद्धी आहे, विज्ञान आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. आणि हे जर नसतं तर आपण इतक्या प्रगतीपर्यंत आलोही नसतो. दाभोळकर सर असं असं म्हण, they tried to bury us, but they don't know that we were the seeds. हे फक्त गॅलिलिओच्या बाबतीत झालं, सॉक्रेटिसच्या बाबतीत झालं, महात्मा गांधींच्या बाबतीत झालं, ते दाभोळकर, कलबुर्गी, पानसरेपर्यंत झालं. They tried to bury us. त्यांनी आम्हाला पुरण्याचा प्रयत्न केला, गाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहिती नव्हतं की हे बीज होती आणि ती उगवणारी होती.
ती वाढणारी होती. तेव्हा असे हे जे विचार असतात ते गाढल्याने, दाबल्याने, गळा घोटल्याने संपत नाहीत, त्याला अधिक शक्ती मिळते, अधिक शक्ती मिळते. आणि तेच काम दाभोळकरांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आज दाभोळकरांचा बारावा स्मृती दिन आहे आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीने हे राष्ट्रीय पातळीवरचं वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस आहे. आपल्याकडे दोन दिवस साजरे केले जातात, थोडा फरक लक्षात घ्या. अठ्ठावीस फेब्रुवारी सुद्धा विज्ञान दिन आहे. तो सी व्ही रमन यांनी त्यांना नोबेल पारितोषिक मिळाला, तो जो लेख लिहिला त्या लेखाचा दिन तो विज्ञान दिन आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा जो दिवस आहे तो दाभोळकरांच्या स्मृती दिनाचा दिवस. तेव्हा हा आजचा जो पुस्तक आहे, मला वाटतं दाभोळकर आणि विवेकाने, बुद्धिप्रामाण्याने, वैज्ञानिक दृष्टिकोनाने वागणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अर्पण केलेलं हे पुस्तक आहे. आणि वैज्ञानिक दृष्टी आणि सृष्टी, केशव सुत नाव ऐकलं असेल, त्यांच्या एका कवितेमध्ये ते असं म्हणतात, या विश्वाचा विश्व या विश्वाचा आकार केवढा, आणि तेच उत्तर देतात, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. या विश्वाचा आकार केवढा म्हणजे विहिरीतल्या बेडकाला विश्व किती मोठं वाटेल, विहिरीच्या आकारा एवढंच वाटेल. डबक्यातल्या बेडकाला डबक्या एवढंच वाटेल, आणि समुद्रातल्या बेडकाला किती वाटेल, समुद्रा एवढा वाटेल. म्हणून आपली दृष्टी विकसित करायची असेल आणि ही सृष्टी पाहायची असेल तर स्वतःला असं उंचावर आणि उंचावर आणि उंचावर घेऊन जाता आलं पाहिजे की मग बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत स्पष्ट दिसतील. आणि न इतके आपण व्यापक होऊ, दृष्टी इतकी व्यापक होईल की नको त्या गोष्टीवरती आपण भांडणार नाही. ज्या अवैज्ञानिक आहेत, अशास्त्रीय आहेत. आणि असं आपण जेव्हा उंचीवर जातो ना, तेव्हा स्वेटिंग फॉर नथिंग करायची गरज नसते. स्वेटिंग फॉर नथिंग म्हणजे नको त्या गोष्टीसाठी आपण घाम गाळत असतो. नको त्या गोष्टीसाठी घाम गाळणं म्हणजे भांडण करणं. आज ज्या पद्धतीचा धर्मवाद आहे, जातीयवाद आहे, याच्या पाठीशी शास्त्रीय दृष्टिकोन आहे का अशास्त्रीय दृष्टिकोन आहे हे तपासलं पाहिजे. पहा, आपण जेव्हा काल सापेक्ष राहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं व्यक्तिमत्व विकसित होतं. काल सापेक्षता, काळाबरोबर राहणं. आणि जर काळाबरोबर राहायचं असेल तर जे काल बाह्य आहे, गैरलागू आहे, जे टाकाऊ आहे, ते टाकावून देण्याची क्षमता सुद्धा आमच्याकडे असायला पाहिजे. म्हणून समाज असो, कायदे असो, नीतिमत्ता असो, हे सारखं बदलणार असतं, काळानुसार परिवर्तन करणार असतं. आणि परिवर्तन म्हणजे काय असतं, बदल म्हणजे काय? पुन्हा दाभोळकरच असं म्हणाले होते, भारतीय संविधानाला अपेक्षित असणारा समाज निर्माण करणं म्हणजे परिवर्तन. हे त्यांनी साध्या सोप्या भाषेत बोललेलं होतं. कारण आपण प्राचीन देशातील आधुनिक नागरिक आहोत. एन्शियंट कंट्री आणि मॉडर्न नेशन हे दोन्ही कल्पना लक्षात घ्या. परिवर्तनाच्या बाबतीत ते पुढे असं म्हणतात, जे लोक या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये येण्यासाठी घाबरतात ते जिवंत असूनही मेल्यासारखे असतात. आणि जे लोक परिवर्तनासाठी लढतात, संघर्ष करतात आणि हुतात्मे होतात ते मरून सुद्धा जिवंत असतात. तेव्हा दाभोळकर आणि गांधी किंवा पानसरे किंवा गॅलिलिओ किंवा सॉक्रेटिस हे मेलेले नाहीत, अजूनही त्यांच्या आपण त्यांच्या नावांचा उल्लेख करतो. तेव्हा काल सापेक्ष होणं म्हणजे काय? आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या धर्मामध्ये सुद्धा अनेक चांगल्या गोष्टी आहेत, वैभवशाली गोष्टी आहेत, टिकाऊ अशा गोष्टी आहेत, चिरंतन आहेत, वैश्विक आहेत, आपल्याला कायमस्वरूपी सुख देणारे आहेत, आनंद देणारे आहेत.
अशा ज्या चिरंतन वैश्विक वैभव वाटणाऱ्या गोष्टी आहेत ते रिटेन करता आलं पाहिजे. रिटेन करणं, टिकवून ठेवणं. आणि ज्या गोष्टी वाईट झालेल्या आहेत, कालबाह्य झालेल्या आहेत, टाकाऊ झालेल्या आहेत, ते टाकून देता आलं पाहिजे, म्हणजे रिमूव्ह करता आलं पाहिजे, रिमूव्ह करता आलं पाहिजे. पण काही गोष्टी अशा संदिग्ध असतात, त्यात काही भाग चांगला असतो, काही भाग वाईटही असतो. तेव्हा अशा गोष्टींच्या मध्ये रिफॉर्म करता आलं पाहिजे, सुधारणा करता आली पाहिजे. म्हणजे अपडेट करणं म्हणजे चांगल्या गोष्टी रिटेन करणं, वाईट गोष्टी रिमूव्ह करणं आणि ज्या गाबोळ्या आहेत, कच्च्या आहेत, त्याला दुरुस्त करणं. हे असं करणं हे वैज्ञानिक दृष्टिकोन जर असेल तरच आपण हे करू शकतो. तेव्हा आपल्या भारतीय संविधानाचं नुकतंच आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेलं आहे, नाही का? पंच्याहत्तर वर्ष. पण ते जे स्वप्न आहे संविधानाचं ते आपण अद्याप साकारू शकलेलं नाही आहे. आणि मग संविधानाचे तुम्ही विद्यार्थी आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, भारतीय संविधानातलं पार्ट थ्री मूलभूत हक्क अधिकार हे आमचं साधन आहे आणि भाग चार मध्ये, पार्ट फोर मध्ये जे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत ते आमचं ऑब्जेक्ट आहे, ते आमचं टार्गेट आहे, ते आमचं साध्य आहे, ते आम्हाला अचीव करायचं आहे. आणि मग या पार्ट फोर मध्येच बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे शहात्तर मध्ये कलम एकावन्न ए वापरून फंडामेंटल ड्युटीज चा समावेश केला. आणि ह्या ज्या फंडामेंटल ड्युटीज आहेत सुरुवातीला दहा होत्या आणि या फंडामेंटल ड्युटीज आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या देशांच्या संविधानाचा जो अभ्यास केला त्याच पद्धतीने नंतर जे आपण फंडामेंटल ड्युटीज समावेश केलं ते यू एस एस आर म्हणजे रशियाच्या संविधानातून स्वीकारलेलं ते फंडामेंटल ड्युटीज आहे. आणि ह्यांनी जे ज जे ज म्हटलं, अ क ख ग घ ज पर्यंत, इंग्रजीत आपण ए बी सी डी म्हणेपर्यंत एच पर्यंत आपण येतो. तो जो एच आहे त्याची त्यामध्ये चार शब्द आहेत. Scientific temper, Humanism, spirit of inquiry आणि रिफॉर्म हे चार शब्द त्यात वापरलेले आहेत. आणि चारही शब्द बघा, सायंटिफिक टेम्पर असणं, टेम्परामेंट, मनोभाव असणं, दृष्टिकोन असणं, आणि हे कशासाठी हवं? मानवतेसाठी हवं आहे, ह्युमॅनिझमसाठी आहे. महात्मा गांधींनी सात पाप काय आहेत, सामाजिक पाप, याची कल्पना मांडली. म्हणजे चारित्र्याविना शिक्षण हे पाप आहे, श्रमाविना संपत्ती हे पाप आहे. हे असे पाप म्हणत असताना म्हणजे नीतीविना व्यापार पाप आहे. तसं त्यांनी म्हटलंय मानवतेविना विज्ञान हे सुद्धा पाप आहे. Science without humanity is also sin, social sin. आणि जेव्हा आपल्या समाजामध्ये विज्ञानाचा मोजकेच लोक वापर करतात तेव्हा तो अमानवी ठरतो. अनेकांना अजूनही आरोग्याच्या सुविधा पोहोचत नाहीत. म्हणून गांधीजींचा जो अंत्योदयाचा अंत्योदय, जो अंताला आहे, जो शेवटी आहे, त्याचा उदय करण्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना भारतीय संविधानात आहे. आणि मग स्पिरिट ऑफ इन्क्वायरी ज्याला म्हटलंय, इन्क्वायरी करणं, चौकस बुद्धी, शंका घेणं. आणि इथे आपल्याला धर्म आणि विज्ञान याच्यात फरक दिसतो. विज्ञान हे शोध घ्यायला सांगतं, तपासायला सांगतं, पडताळून पाहायला सांगतं, आणि धर्म डोळे झाक पद्धतीने विश्वास ठेवायला सांगतो. चिकित्सा करायची नाही, आणि चिकित्सा जर कोणी केली तर त्याचा दाभोळकर होतो. आणि हे फक्त इथेच नाही, एका विशिष्ट धर्मापुरतेच नाही, मुस्लिम समाजात, जे मी मुस्लिम समाजातलं काम करतो त्यातही प्रचंड अशा भयानक स्वरूपाच्या अंधश्रद्धा आहेत. ते धर्म मान्य नाही, पण त्या त्या भागातल्या लोकांनी ते वापरलेले आहेत पूर्वपाकतात. म्हणून त्यावरतीच माझं हे तिमिर भेद म्हणून एक पुस्तक आहे, मुस्लिम समाजातल्या वेगवेगळ्या अंधश्रद्धांचा धांदोळा घेणारं हे पुस्तक आहे. एकच उदाहरण दिलं तरी धर्म काय असतं, धर्माची शिकवण काय असते, प्रत्यक्ष परिस्थिती काय असते याचे एक अंदाज येईल. असगर अली इंजिनियर म्हणून आमचे एक मित्र होते.
डॉक्टर सुधार, ते माझ्या घरी आलेले होते. आम्ही गप्पा मारत असताना विषय निघाला आणि ते म्हणाले, लोकांनी इस्लाम स्वीकारला पण इस्लामचा जो सिद्धांत आहे, विचार आहे, तो स्वीकारला नाही, तर पूर्वीपार चालत आलेली संस्कृती ते चालवतात. दक्षिण आफ्रिकेमध्ये एक ट्रायबल कम्युनिटी आहे, त्यांनी इस्लाम स्वीकारला आणि इस्लाम स्वीकारून सुद्धा त्यांच्या जुन्या काळातल्या परंपरा ते वापरायला लागल्या. त्यात एक परंपरा अशी की पती नवऱ्याच्या अगोदर जर पत्नीचं निधन झालं तर चार तासाच्या आत त्या स्त्रीशी त्या नवऱ्याने संभोग करायचा, शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे. आणि ते जर त्याने केलं नाही तर तो आत्मा जो आहे, मृत आत्मा अतृप्त राहतो. अशा श्रद्धा, त्याचा संबंध धर्मात कुठेच नाहीये, पण त्या त्या भागामध्ये जिथे गेला तिथे ते वाढलं. हे दूर करणं. आणि अनेक वेळा एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा आपला भारतीय समाज जो धार्मिक आहे ना, त्यांनी धर्मग्रंथ चिकित्सक पद्धतीने वाचलेले नाहीत म्हणून तो जास्त धार्मिक आहे. त्यांनी धर्मग्रंथ अधिक चांगल्या पद्धतीने वाचले तर लक्षात येतं त्याच्यामध्ये काय आहे, प्रलोभन असतात. तुम्ही चांगलं केलं तर अमुक अमुक मिळेल, तुम्ही वाईट केलं तर अमुक अमुक शिक्षा मिळेल. आणि मग पाप पुण्य अमुक तमुक आणि सगळं वाचत असताना एक भाग नीतिमान असणं हा एक भाग झाला जो सार्वत्रिक आहे, महत्वाचा आहे. आणि आंधळेपणाने वागणं आणि शोषणाला कारणीभूत होणं, त्याचे वाहक होणं हे अत्यंत वाईट आहे. मी हा विषय अधिक लांबू नये असंच मला वाटतं. तर ते शेवटी जे लेखक आहेत आणि जे पुस्तक आहे त्याविषयी दोन तीन मिनिटं बोलून मी थांबणार आहे. सांगलीत आहेत त्याचा यथोचित उल्लेख अहिर सरांनी केला. मॅडमनेही आपल्या महाविद्यालयात त्यांचा हा कार्यक्रम आयोजित केला. पण usually prophets are not honoured at their own home. चांगल्या माणसाला त्यांच्या स्वतःच्याच भागात सन्मानित करण्यात येत नाही. काबरे सरांची पत्नी माधुरी आणि पती पत्नीपेक्षा मैत्री आणि प्रेयसी हे त्यांचं नातं. आणि दोघेही अध्यापनाचं काम करत असताना त्या संस्कृत विषयातल्या गोल्ड मेडलिस्ट आणि हे गणित विषयातले, maths is the mother of all subject म्हणतो तसं त्यांचंही आहे. ते सगळ्या विषयातली मातृ वृद्धी आहे. हे दोघांची कमाई होत असताना दोघांनी असं ठरवलं की आपल्या कमाईतला दहा टक्के उत्पन्नाचा भाग सामाजिक कार्यासाठी किंवा लोकांना मदत करण्यासाठी द्यायचा, सोशल कमिटमेंट. आणि ते करत आले. आनंदी सुखाने संपन्न असं आयुष्य जगत असताना दृष्ट लागली आणि माधुरी ताईंना कॅन्सर डिटेक्ट झाला दोन हजार अठरा मध्ये. आणि त्यांना लक्षात आलं की असं कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर, थर्ड स्टेजचं कॅन्सर असल्यानंतर पाच सात वर्षापेक्षा आयुष्य नसतं. आणि मग आपण पुढे काय करायचं, ही संपत्तीचा विनियोग कसा करायचा, तर त्यांनी मधुर जग फाउंडेशन स्थापन करण्याचं निश्चित केलं. दोघांची चर्चा होत असताना माधुरीताई म्हणाले की मी मेल्यानंतर केलं तरी चालेल. आणि दोन हजार बावीस मध्ये माधुरीताईंचं निधन झालं. गेल्या सोळा तारखेलाच त्यांचा तिसरा स्मृती दिन होता. आणि हे मधुर जग जे आहे, सुंदर जग जे आहे, ते निर्माण करण्यासाठी काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सन्मानित करणं, त्यांना मा-, वेगळ्या पद्धतीने पैसा देणं, असं एक दिलखुलास काम त्यांनी चालवलेलं आहे. आताचे हे जे पुस्तक आहे, माझ्या माहितीप्रमाणे अडतीसावं पुस्तक आहे यांचं. अडतीस, अडतीस पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि ही जी कमिटमेंट असते, माणसाचा जन्म ना दोन वेळा होत असतो. आईच्या पोटी जेव्हा जन्मतो तो एक जन्म असतो, आणि आयुष्यातलं प्रयोजन जेव्हा सापडतं, उद्दिष्ट जेव्हा सापडतं, आपलं हेतू जेव्हा सापडतं, तो आपला दुसरा जन्म असतो. आणि हे दोन्ही जन्म साजरे करणं, जगणं हे उन्नत माणसाचं लक्षण असतं. तर काबरे सरांनी मधुर जग फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित आहेत, पण परिस्थितीमुळे जे शिकू शकत नाहीत त्यांनाही ते मदत करत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोन जर आपल्याकडे असला ना, माणसाला वरदान कायम ठरत असतं. आपल्याकडे चुकीच्या पद्धतीने विज्ञान शाप का वरदान असं म्हटलं गेले, तो कधीच शाप नसतो, तो वरदानच असतो. आणि माणसाने इतकी प्रगती केलेली आहे विज्ञानामध्ये. तीन ऑगस्टला भारतामध्ये राष्ट्रीय पातळीवरच मरणोत्तर अवयवदान दिवस साजरा केला जातो. अवयवदान, ऑर्गन डोनेशन. आणि तेरा ऑगस्ट हा जागतिक पातळीवरचा अवयवदान दिन आहे. तेव्हा भारताच्या पंतप्रधानांना हे लक्षात आलं की आपण सर्वार्थाने सामर्थ्यवान व्हायचा प्रयत्न करतोय, विचार करतोय, पण जगाच्या अवयवदानाच्या संदर्भात आपण जर पाहिलं तर खालून पाचवा नंबर आपला आलेला आहे. खालून पाचवा म्हणजे इतके मागे आपण आहोत. तर मेल्यानंतर जेव्हा जाळून टाकण्यात येतं, पुरून टाकण्यात येतं, त्यापेक्षा माझ्या शरीराच्या, मृत शरीराच्या दानामुळे लिव्हर करू शकतो, किडनी करू शकतो, डोळे करू शकतो, स्किन करू शकतो, अनेक मॅग्नेट करू शकतो. आठ माणसाचं जीवन दान आपण करू शकतो. त्या बऱ्याच वेळा हा ऑर्गन डोनेशन हे पंधरवडा आपण साजरा करतो एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान, आणि जुलै महिन्यात जनजागृती करतोय. तुम्ही वकील होणार आहात, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा भाग असेल, अवयवदानाच्या संदर्भात असेल, याचे कायदे निर्माण झालेले आहेत आणि या कायद्यांचा तुम्ही अभ्यास केला तर पुढे भविष्यामध्ये तुम्हाला ते एक नवं क्षेत्र उपलब्ध होणार आहे. आपल्या फंडामेंटल ड्युटीज नागरिकांच्यासाठी आहेत, राज्यकर्त्यांसाठी नाही असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. पण ते सुद्धा नागरिक आहेत आणि म्हणून राज्यकर्त्यांच्या पासून जेव्हा वैज्ञानिक दृष्टिकोन येईल तेव्हा तो साजरा करताना अधिक योग्य राहील. नाहीतर आम्ही राज्यकर्ते लोक कुणाचं नामोल्लेख करायची गरज नाही, किती प्रकारच्या अंधश्रद्धा आम्ही पाळतो हे माहिती आहे. एक आहे की फंडामेंटल ड्युटीज किंवा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स हे कोर्टात दाद मागता येत नाही, नाही, परंतु त्या संदर्भात जेव्हा कायदे केले जातात, म्हणजे विज्ञान, दाभोळकरांचा मृत्यू झाला आणि जादूटोणा विरोधी, अघोरी प्रथांच्या विरोधात, नरबळांच्या विरोधात कायदा आला तेव्हा त्याच्या बाबतीत लढा करू शकतो. असे पर्यावरण असेल संरक्षण, हे फंडामेंटल ड्युटीज मध्येच आहे, पण पर्यावरणाच्या संदर्भात कायदा झाला की तो पुन्हा न्यायालयामध्ये जाता येऊ शकतो. विषय मोठा आहे. सप्तबंदी असलेल्या समाजामध्ये, म्हणजे आपल्याकडे पाणी बंदी होती, वसाहत बंदी होती, रोटी बंदी होती, बेटी बंदी होती, शस्त्रबंदी होती, विद्याबंदी होती, नाही का, सिंधू बंदी होती. अशा बंदी त्या काळातून आपण आता पुढे आलोय आणि हे ज्याला ज्याला बंदी म्हटलेलं होतं ते सगळे आता अपराध झालेले आहेत. हे कायद्यामुळे झाले, विज्ञानामुळे झाले. आपण या दिनी शपथ घेऊया, विज्ञानवादी होऊया, विवेकवादी होऊया. आज या वैज्ञानिक दृष्टी आणि सृष्टी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. पुन्हा एकदा काबरे सरांना हे दस्तावेज, बावीस लेखांचा दस्तावेज, पहिल्या याच्यात विज्ञानाची उमज लिहिले आणि शेवटचा लेख आहे ती आजच्या काळाची गरज कशी आहे इथपर्यंत आलेला आहे. महाविद्यालयाने या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं, मला इथे बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी ऐकून घेतलं. सर्वांना मनापासून धन्यवाद.